दिवसाची सुरुवात करताना ड्रायफ्रूटचा वापर करू शकतो, ज्याच्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारचं प्रोटीन मिळायला मदत होते. त्याचबरोबर आपण त्या ड्रायफ्रूटच्यापासून मिल्क एक्स्ट्रॅक्ट करू शकतो, म्हणजे आल्मंड मिल्क असेल, सोया मिल्क असेल, त्याचाही वापर आपण करू शकतो, जेणेकरून आपल्याला प्रथिनं मिळायला मदत होईल. कर्ड म्हणजे दही ह्याचा वापर करू शकतो, पनीर ह्याचा वापर करू शकतो. पनीरच्या बाबतीमध्ये एक अशी गोष्ट असते की पनीरमध्ये प्रोटीन आहेच, पण फॅट पर्सेंटेज पण जास्त आहे, त्यामुळे चरबीचं प्रमाण थोडंसं वाढू शकतं. त्यामुळे मॉडरेशनमध्ये आपण पनीरचा समावेश करू शकतो. सोयाबीनच्या दुधापासून जे पनीर बनतं त्याचा वापर आपण करू शकतो, त्याला टोफू असं म्हणतात, त्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपण आपल्याकडे जे काय म्हणूयात मुरमुरे आणि चणे असतात, त्याच्यामध्ये चण्याचा वापर करू शकतो. सीड्सचा वापर म्हणजे पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स, जवस ह्या सगळ्याचा वापर आपण करू शकतो. आणि हे सगळं करून आपल्याकडे जे नॉन व्हेजिटेरियन रिसोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये अंड्यातलं पांढरं आहे, चिकन आहे, फिश आहे, याचा वापर करू शकतो. रेडमीट शक्यतो अवॉइड करणार आहोत, कारण का रेडमीटमध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त असतं. पण जर तुम्ही आपण म्हणूयात की ज्याच्यापासून चरबी काढलेली आहे असे लीन कट्स ऑफ मीट वापरले तर तुमच्या आहारामध्ये ते पण चालणार आहे. जेणेकरून नुसत्या प्रोटीनवर फोकस न ठेवता आपण B12 असेल, बाकीचे व्हिटॅमिन्स असतील, ह्याचाही आपण विचार करूयात. आणि फळं आणि भाज्यांचा वापर करायचा आहे. Unless and until there is a need तुम्ही सप्लिमेंट घ्यायची गरज नाही आहे. सप्लिमेंटचा अर्थ असा आहे की it is complementary to the food. गरज असेल, तुमची ॲक्टिव्हिटी लेवल तेवढी असेल, तुम्हाला काहीतरी पर्टिक्युलर स्पोर्ट्समध्ये तुमचा गोल असेल, तर तुम्ही गरज असेल तर तुम्ही बाजारातून सप्लिमेंट्स नक्की घेऊ शकता. पण ती समजा घ्यायची नसतील तर तुम्ही जे घरी दूध आणताय त्या दुधाचं दही लावा किंवा तुम्ही त्याच्यामध्ये दूध फाडा, त्याच्यामध्ये लिंबू घाला, दूध फाडा, त्याच्यापासून जे पनीर बनेल ते तुमच्या ब्रेकफास्टमध्ये वापरा. आणि जे पाणी आहे खाली उरलेलं ते पाणी is known as whey water, which is good for your skin, for your hair आणि फॉर मसल बिल्डिंग. मसल्ससाठी सगळ्यात चांगलं खाद्य काय आहे तर ते व्हेचं पाणी आहे, जे आपण घरी पण बनवू शकतो, तर त्याचाही आपण समावेश करू शकतो.